नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agri Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आज पुन्हा एकदा मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत का द्राक्ष पिकामध्ये आपण चालू पिकामध्ये कशा पद्धतीने आपण व्हरायटीमध्ये बदल करू शकतो या संदर्भात आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मार्केटच्या बदलत्या डिमांडनुसार आपल्याला आपल्या द्राक्ष शेतीमध्ये बदल करणे ही काळाची गरज आहे सध्या तरी. तर आपल्या सर्वांना माहिती आहेत का असं अचानक चालू पिकामध्ये बाग तोडून पुन्हा बाग उभी करणं ही खूप मोठ्या प्रमाणात खर्चिक आणि वेळखाऊ प्रोसेस आहे. तर याला पर्याय म्हणजे आपण चालू पिकामध्ये द्राक्ष शेतीमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो या संदर्भात विचार करणे हा आहे. तर आपण चालू पिकामध्ये द्राक्ष शेतीमध्ये बदल करण्याच्या अनेक पद्धती आहे. काही शेतकरी बांधवांनी या पद्धतींचा वापर करून यशस्वीरित्या द्राक्ष शेतीमध्ये चालू पिकामध्ये व्हरायटीमध्ये बदल देखील केलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्यातलीच एक आपण पद्धती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आमच्या Agri Tech Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब. पिकामध्ये आपण कशा पद्धतीने व्हरायटीमध्ये बदल करू शकतो याचा आपण आजचा हा पहिला प्रकार बघूयात. तर ही संपूर्ण द्राक्षाची वेल आहे. तर आजच्या या प्रकारामध्ये आपण बघूयात तर आपण कशा पद्धतीने उपाययोजना करून व्हरायटीमध्ये बदल करू शकतो. तर या प्रकारामध्ये आपण या रूट रूट स्टॉकला, आता हा डॉगरेज रूट स्टॉक आहे, या रूट स्टॉकला या साईडने फुटणाऱ्या ज्या साईड सकर्स आहेत त्यांवर आपण ग्राफ्टिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने ग्राफ्टिंग करण्यासाठी काय उपाययोजना करायची आहे, साधारणतः या साईडने जे फुटणारे साईड सकर्स आहेत त्यावर आपण ग्राफ्टिंग करायचे. तर आत्ता मार्च एप्रिलमध्ये आता आपण बघू शकतो का इथले हे साईड सकर हे डॉर्मंट पोझिशनला आहेत, म्हणजेच जे सुप्त अवस्थेत आहेत. तर आपल्याला इथे हे साईड सकर्स ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण काही पी जी आरचे देखील ॲप्लिकेशन करू शकतो, ज्यामध्ये आपण इथे हायड्रोजन सायनामाइडचा देखील वापर करू शकतो का हे डॉगरेज फुटण्यासाठी आपण हायड्रोजन सायनामाइडचा देखील वापर करू शकतो. तर हे इथून जे फुटणारं डॉगरेज असेल त्यावर आपण ग्राफ्टिंग करू शकतो. आता ग्राफ्टिंग करताना इथे एक आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. ग्राफ्टिंग केल्यानंतर त्याची व्यवस्थितरित्या देखभाल करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर याची आपण देखभाल कशा पद्धतीने करू शकतो? इथून जे फुटणारे जे साईड सकर्स आहेत त्यातील आपण दोन शूटवर आपण प्रत्येकी दोन शूटवर आपण ग्राफ्टिंग करायचे आहे. तर ग्राफ्टिंग करताना इथे एक साधी बांबूची काडी असती, ती खोचून द्यायची. ती बांबूची काडी सरळ झाडाशेजारी इथे इथे साधारणतः झाडाला खेटून अशी साधारणतः एवढ्या चार बोटाच्या अंतरावर येईल अशा पद्धतीने उभी राहील अशी काडी उभी करायची. आणि इथून जे साईड सकर्स आहेत त्या काडीला आपण बांबूच्या काडीला बांधायचे. इथल्या लेवलला आपण ग्राफ्टिंग करून घ्यायची. ग्राफ्टिंग केल्यानंतर याची देखभाल देखील करायची आहे. तर आपण यामध्ये चालू पिकामध्ये ही आपली जी वरची रेग्युलर ज्या प्रॅक्टिसेस आहे, ज्यामध्ये आपले औषध फवारणी असेल, पी जी आर ॲप्लिकेशन असेल, हे आपण चालूच ठेवायचे. हे वरती चालू राहील, म्हणजे हे वरती पीक चालू राहील. मग त्यानंतर साधारणतः हे पीक वरचं पीक हार्वेस्ट झाल्यानंतर तोपर्यंत ग्राफ्टिंग केल्यानंतर ही फुटलेली ग्राफ्टिंग साधारणतः जानेवारीपर्यंत रिकटच्या स्टेजला येईल. साधारणतः इथपर्यंत असले तर साधारणतः इथपर्यंत ती रिकटच्या स्टेजला येईल. रिकटच्या स्टेजपर्यंत येईपर्यंत आपण ह्या खालून इथून इथून ह्या रूट स्टॉकला कात्रीच्या साहाय्याने, जी मोठी कात्री असते त्याच्या साहाय्याने इथे कट द्यायचा. ही साईडने वाढलेले जे आपण जे शूट धरलेले आहे ते वर न्यायचे. वर गेल्यानंतर तेच शूट आपण ह्या आपला जाओ आपला हा मेन बांबू आहे, हे मेन बांबूला बांधून घ्यायचे. आणि इथून पुढे मग आपण आपल्या ज्या पुढच्या रिकट केल्यानंतर ज्या ज्या उपाययोजना आहेत तर नंतर इथपर्यंत इथे पंजाबपर्यंत जाईल. पंजाबनंतर आपण वलांडे बनू शकतो. वलांडे बनल्यानंतर आपण त्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी आपण यात चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या संदर्भात काही सूचना असतील, काही शिफारसी असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.